जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी जामनेर तालुक्यातील मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. किरकोळ वाद वगळता एकूणच मतदान सुरळीत झाले. जामनेर शहरातील काही मतदान केंद्रांवर दुपारी तीन नंतर मतदारांनी मोठी गर्दी केली, त्यामुळे मतदान प्रक्रिया रात्री नऊ वाजेपर्यंत सुरू राहिली. जामनेर विधानसभा मतदारसंघात एकूण तीन लाख पस्तीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर मतदार नोंदवले गेले होते. त्यापैकी दोन लाख छत्तीस हजार पाचशे चौतीस मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. यात पुरुष मतदान एक लाख बावीस हजार चारशे त्रेपन्न आणि स्त्री मतदान एक लाख चौदा हजार एक्क्याऐंशी. त्यामुळे या मतदारसंघात सत्तर पूर्णांक चोपन्न टक्के इतके समाधानकारक मतदान झाले. मतदानाच्या दिवशी लोकशाहीच्या उत्सवाला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मतदान सुरक्षित पार पाडण्यासाठी प्रशासनाकडून कडेकोट सुरक्षा व्यवस्था देण्यात आली होती. मतदान प्रक्रियेनंतर आता सर्वांचेच लक्ष मतमोजणी व निकालाकडे लागले. जामनेर मतदारसंघात कुणाची बाजू वरचढ ठरणार याबाबतची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे.
या बातमी तिथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.